ज्यांच्याकडून आपण आधाराची अपेक्षा करतो ती सगळी लोक कुणाचा ना कुणाचा आधार शोधत आहेत. जी इतरांचा आधार शोधतात ती आपल्याला काय आधार देतील? लक्षात येत आहे? भक्ती मार्ग, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, उपनिषद आपल्याला इथं आणून ठेवतात की तुम्ही आधार इतरांचा जगातला शोधताय, तो बिनकामी आहे, कुचकामी आहे. कोणी कोणी तुम्हाला तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. कोण देणार आहे आधार या जगात? प्रत्येक जण स्वतःचा स्वतः आधार शोधतोय. आपल्याला केवळ संत आणि भगवंतच आधार देतील. आणि तो आधार कसा देतील? विवेक बुद्धी जागी करतील आपली. आपली बुद्धी शुद्ध होणं ही भगवंताची कृपा आहे. आपल्या बुद्धीतून चांगले विचार प्रसवणं ही संतांची कृपा आहे. संतांची कृपा म्हणजे पैसे भेटणं, लग्न जमलं, घर बांगला होणं म्हणजे भगवंताची देवाची कृपा नाहीये, संतांची कृपा नाहीये. आपल्या बुद्धीमध्ये चांगले विचार येणं, प्रकट होणं ही संतांची आणि भगवंताची खरी कृपा आहे.